तुमगे सर बूथ आतां एक किलोमिटर सुद्दां ना गुड्डेमळार वयर फॉरेस्टाचो तुमचो ऑफीस. पूण आतां इतले हे हांगा एका कोण एक्शनूय घेयना आनी कोण येयना पळोवपाक. PWD sir ह्या झाडां पडल्या हे कोणा लागता लवणान पडला सर, हे काडना आसतना लवणान पडले, हे लवणान पडले सर.
पूण सर तुमगे झाडां न्ही पळय. कशें सर हे लवणान पडलां सर, हे लवणान पडलां, हे सर कोण भुरगो सांगतलो सर?
तशें न्हू, हे काडलें म्हणून लवणान न्हू तें.
सर हें तुमी
सर PWD बरोबर आहा सर.
हय, पण आमी सर तुमकां झाडां लागून विचारता, PWD आमी विचारतले.
आतां तुमी कित्याक येयल्ले झाडां विचारता
हय, पूण हे आन्सर
म्हळ्यार सर तुमी हे तुमी तेंची बाजू घेता.
आमी इन्क्वायरी करता न्ही.
तूं तेजी बाजू पयली तूं म्हणटा ना ते हे करता आसतना पडला.
हय
मागीर तूं उलयलो कसो तर सर?
सर, तुमी सर.
तेणें केला आसतना पडला आसता म्हणटा.
लायव्ह तुमी पळयता, झाड उडयता आसतना लायव्ह पळयता तुमी. तो झाड कशे प्रमाणे उडयता तेंकां अजून कांय पडलेलें ना. तो झाड कशे प्रमाणान तो उडयता तुमी पळोवपाक शकता. जेसीबीचो नंबर हांव परत एकदां सांगता, ह्या जेसीबीचो नंबर GA 09 A 9298 ह्या जेसीबीचो नंबर आसा. ह्या मिशनाक नंबरच ना, हेज्या मिशीन आसा हेका नंबर बीन कांयच ना. आतां तो झाड पळया तुमी कशे प्रमाणे झाड उडयता. फॉरेस्टर जर कोणी झाड मारलें, घरा कडेन कितें प्रॉब्लेम जाता म्हणून जर झाडां मारली जाल्यार फॉरेस्ट डिपार्टमेंट रोखडेच धरपाक येता. आनी आयज आयताराक हेणें काम चालू दवरून कशे प्रमाणे कितलीं झाडां मातये भितर घातल्या, कितलीं झाडां अशें करून उडयल्लीं आसा.
आयको येना बसना.
प्रताप बाब, कितें चल्लां हांगसर?
अरे बाबा, हांगा हांवें कंप्लेन केल्या आयज जवळ जवळ 3 म्हयने जाले कंप्लेन केल्या. ते कंप्लेनीची मागेली पाठ पुरवठा कांयच ना.
कंप्लेन म्हणजे कितें कितें दिलें तें?
कंप्लेन हांगा अशी म्हण केलेली, जो क्रॅशर जाता पळय तो सारको नाला सेटअप केला क्रॅशर.
हय हय
आनी पंचायती सांगलें की क्रॅशर जो आसा तो रॉंग पोजिशनाचेर आसा, ते पावसा उदक पडटलें आनी रस्त्यार उदक येतलें, तो पब्लिकाक त्रास जातलो म्हणून हांवें ऑलरेडी कंप्लेन केलेली आसलेली पंचायती. मागीर ते कंप्लेनीचेर पंचायतीन स्टॉप नोटीस काडलें, काम स्टॉप दवर म्हणून जॉयंट इन्स्पेक्शन केलें आनी स्टॉप नोटीस केलें रोड कितें काय ना, पूण हांगा काम चालू, कागदपत्रांचेर कितें स्टॉप नोटीस म्हणून काम स्टॉप म्हणून, पूण हांगा काम चालू.
हय. आतां आयज कितें करता हे? आयज आयतार,
आयज हांव सावर्डे गेल्लो, पयल्यार हे मशीन घेवन हांगा ट्रेंच मारता, ट्रेंच मारता, माती सगळी रस्त्यार घालता आनी ते उदक वचपा लागून वाट तयार करता. कसलेच परमिशन ना, विदावट परमिशन. हांवें ताका विचारलें,
आयताराची संदी सादून काम केलें काय कितें हेणें?
आज आयतार पळोवन सगलो ऑफिसर आज कोण ना न्हू, ती संदी सादून आज तेणी काम केलां. म्हणजे तांकां भंय आसा, भंय समजना न्हू जाल्यार ओपनली काम करा मरे, लिपोवन कित्याक करता?
ही पंचायत खंयची?
ही सावर्डे पंचायत आसा. जॉयंट इन्स्पेक्शन आसलेलो त्या टायमार पंच ना आनी आतां पंचा फोन केलो, तुजी वाड्यान कितें जाता तें येवन पळय म्हणून, जाल्यार पंच सांगता.
ओके, मागीर आतां तुमी कितें सांगलें तांकां? पुरोवपा लायला ट्रेंच मारलेली ती?
आतां हांगा जवळ जवळ 1-2 वरां वेस्ट केली. इमिडिएटली सगळे डिपार्टमेंटाक फोन करून ज्या ज्या जे कितें पब्लिकांक जे कितें त्रास जाता ते आसता तशें करून दवरा म्हणून. आनी आतां पोलीस येयले, डिजास्टर मॅनेजमेंट येयल्या, सगळें काम आतांच्या आतां चालू केलां. हें काम कोण करपाचें? पंचायतीन करपाचें, पंच सरपंच आसा तेमी करपाचें. पूण आतां हेजेर डिटेल इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून आयची डेट घालून आयच्या आयज हांव कंप्लेन इनवर्ड करता सावर्डे पुलीस स्टेशनार. आनी हेजेर टील डेट म्हळ्यार हांव हेजेर इन्क्वायरी करीत रावतलो, फॉलोअप करीत रावतलो. कोणाकूच कॉक करूंक मेळची ना. आयज काय चल्लां तें. ही पळय कंप्लेन आतां वचून इनवर्ड करतलो सावर्डे पुलीस स्टेशनार.
आतां वचपाचो कंप्लेन दिवपा खातीर?
आतां रिसीव करून घेतला हांव आनी हेजे कितें इन्क्वायरी जाता ते टील डेट म्हळ्यार पळयत रावतलो, फॉलोअप करीत रावतलो.
ओके.
आनी काल हांवें पळय 8:30 पुलीस कंप्लेन इनवर्ड केल्या. हेजे इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून 8:30 पुलीस कंप्लेन इनवर्ड केल्या. हेजे इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून राती 8:30.